नमस्कार मित्रांनो, मी Rohan Pawar T R P vlog YouTube channel तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहोत अ, Pandharpur ला. अ, सकाळी आम्ही निघालो, आता साडेसहा सातच्या दरम्यान निघालो. अ, तसं इकडून बघायला तर आमच्या हॉटेलपासून आता दीड तासाचं अंतर आहे. जेमतेम किती किलोमीटर आहे? साठ किलोमीटर. हॉटेलपासून साठ किलोमीटरचं अंतर होतं आणि आता आम्ही पोचलो आहोत. थर्टी थ्री किलोमीटर दाखवतं आम्हाला, म्हणजे अर्धा तास अजून बाकी आहे. तर आता मी बसलोय फ्रंट सीटला स्कायला घेऊन आणि स्काय पण मस्त आहे की डाराडूर झोपलेला आहे. तसं बघायला गेलं तर स्काय पण आमचा Pandharpur चाच आहे. Pandharpur वरून आम्ही त्याला घेऊन आलेलो आहोत. नाही तर हा तो सुद्धा जात आहे Pandharpur ला विठ्ठलाच्या दर्शनासाठी. सो बघूया आजचं दर्शन विठ्ठलाचं कसं होतंय ते आपलं, आणि शक्य होईल तेवढं मी शूट करायचा प्रयत्न करेन, कारण आतमध्ये मे बी अलाव असेल की नाही काही माहीत नाही. त्याच्या आधी आपण नाश्ता करून घेणार आहोत, बघूया. सो आता आम्ही थोड्या वेळासाठी नाश्ता करण्यासाठी थांबलो आहोत. स्कायचा पण एक सुसू ब्रेक होईल तिथं तोपर्यंत. ते फोटोशूट चालू आहे यांचं. छोटासा एक अं, टपरी टाईप बोलतात ना, नाश्ता सेंटर आहे इकडे. तिकडे आम्ही नाश्ता करणार आहोत. मस्त असं वातावरण आहे, बाजूला मस्त अशी शेती आणि आमचा स्काय चालला आहे फिरत फिरत फिरत, कारण त्याचंच गाव आहे, त्या लक्षात पण नसेल. मग नाश्ता करून निघणार लगेच दर्शनासाठी. आता मी विचारलं की किती वेळ लागेल करून अं, विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी, तर त्यांचं म्हणणं आहे की झालं तर पंधरा मिनिटात सुद्धा होईल ना, तर मग भरपूर टाईम लागेल, कारण आज संडे आहे, सो लेट होण्याची शक्यता आहे. तर ही चंद्रभागा नदी आणि आता आपण चाललो आहोत अं, विठ्ठलाच्या दर्शनासाठी.
पार्किंग तर पार्किंग घेतलेली आहे आम्ही पन्नास रुपये चोवीस तास पार्किंग. तर आता आम्ही पोहोचलो आहोत Pandharpur ला. बाकी फॅमिली गेली आहेत सगळे दर्शनासाठी आणि मी आणि स्काय बसलो आहोत गाडीमध्ये. स्कायला फ्रंटला बसवलं आहे कारण त्याला ए सी लागते आणि ए सीमध्ये तो झोपेल तरी ना, तर मग शांत नाही बसणार एकदम. आणि सीन काय आहे की तो पुढच्या सीटवरती जास्त वळवळ करत असतो म्हणून मी मागे येऊन बसलो. एकदा का त्याला ए सीची हवा लागली तर मग तो एकदम चिलमध्ये झोपून जाणार. आता यांचं दर्शन होऊ दे, त्याच्यानंतर मी जाणार दर्शनाला. तर मी बाहेरचा परिसर थोडाफार दाखवायचा प्रयत्न करेन अजून दाखवता आला तर, कारण आतमध्ये शूट अलाव नसणार आहे. पण आमचं दर्शन मे बी लवकर झालं पाहिजे कारण आज संडे आहे, गर्दी असणार आहे असं सांगण्यात येत आहे. बघू आता. बोक्या एसीची थंड हवा लागते याला इथून, त्याच्यामुळे सीन एकदम असं शांत बसलाय, काही आवाज करत नाहीये. डोळ्यावर थोडी झोप आहे पण आम्हाला झोपायचा नाहीये का तर थोडा त्रास द्यायचा आहे बाकीच्यांना. कळतं सगळं.
शॉपिंग मम्मी काय काय दाखव.
काय काय घेतलंय? अच्छा बोरं घेतली, ठीक आहे. एवढी मोठी हे सफरचंद आहेत, हे बोर आहेत एवढी मोठी,
नाही नाही बोर शेतातली शेतातली.
मस्त. टिक्का काढला तर <laughs> शंभर रुपये घेतले. शंभरचं पण नाही तर दोनशे होते माझ्याकडे. मला रिटर्न द्यायचे तरी शंभर शंभर पण रिटर्न देत नव्हते. <laughs> हे मंदिर परिसर हा पूर्ण.
मजबूत गर्दी आहे मुखदर्शनाला पण. आता आपण आलो तिथून आलो या साईड, या साईडने पूर्ण वरतून.
विठ्ठलाचे दर्शन झाल्यानंतर मंदिराच्या बाहेरच कीर्तनाचा आवाज ऐकू आला.
तर आपण या लाईनीतून गेलो पूर्ण असं आतमध्ये मुखदर्शनासाठी. हा मार्केट एरिया पूर्ण. तर आता मी दर्शन घेऊन वगैरे आलेलो आहे. दर्शन घ्यायला भरपूर टाईम गेला. अं, मुखदर्शनची लाईन होती ना ती होती म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस मिनटापर्यंत मला मग तिकडे टाईम गेला. आणि मी त्यांना विचारलं की चरण दर्शनासाठी किती लाईन, किती वेळ लागतो तरी चरण दर्शन घ्यायला, तर त्यांनी सांगितलं चार ते पाच तास. तर तुम्ही व्ही आय पी वगैरे असाल तर तुम्हाला पटकन एंट्री आहे, नाही तर मग नाही, चार ते पाच थांबावं लागेल. तर आता आम्ही आलो आहोत अं, नदी जी बघताय चंद्रभागा, तिथे आलो आहोत. ॲक्च्युली जायचं होतं जिकडे प्रॉपर असं मंदिर आहे आणि प्लस पायऱ्या वगैरे त्या ठिकाणी जायचं होतं, पण गुगल मॅपने आम्हाला इकडे दाखवली जागा. <laughs> तर ही चंद्रभागा नदी पूर्ण तिकडे आलो आहोत. आता तिकडे पण जाणार आहोत. आता चुकलो आहे आम्ही थोडं, बघूया आता पुन्हा तिकडे जायचा प्लॅन आहे आमचा. तिकडे प्रॉपर आम्ही हातपाय वगैरे धुणार आणि मग घरी जायला निघणार. तर गुगल मॅपच्या भरोसे आम्ही इकडे आलो. म्हणून लक्षात ठेवा, कधी गावच्या ठिकाणी किंवा अशा अननोन ठिकाणी गुगल मॅपच्या भरोसे कधीच जाऊ नये. कोणाला तरी विचारायचं आजूबाजूच्या लोकांना, तर आपण बरोबर पोहोचू, नाहीतर मग असं कुठेतरी भलतीकडेच.
त्यानंतर आम्ही सर्व पोचलो चंद्रभागेच्या त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी सर्व भाविक हे तिकडे स्नान करून भक्त पुंडलिकाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतात.
सो आमचं Pandharpur चं विठ्ठलाचं दर्शन आमचं व्यवस्थित झालेलं आहे. खूप टाईम गेला कारण एकदा स्कायला घेऊन बसलेलो मी, थांबलेलो गाडीमध्ये, त्याच्यानंतर पुन्हा मला जावं लागलं.
बघ आता तो ना फेरे घेतोय तर शॉर्ट झाली ना रस. ती बघ कशी घेतला, खुर्चीतनं पण घेतला.
थोडा टाईम गेला याच्यामध्ये, पण ठीक आहे, मजा आली दर्शन घ्यायला. वेळ भरपूर जातो कारण आता सुट्टीच्या दिवसात भरपूर भाविक येतात जे दर्शन घ्यायला येतात.
चेअर वर येतात.
केवळ असं फुटेज मी घेण्याचा प्रयत्न केला कारण बाकी ठिकाणी अलाव नव्हतं. चंद्रभागेला पण आम्ही जाऊन आलो. सो या ब्लॉगचा एंड आता आपण इथेच करूया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुढे अशाच ब्लॉगमध्ये. बाय.